नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय ABP Majha. महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. पाहुयात सातच्या सत्तर महत्त्वाच्या घडामोडी. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी माफी मागतानाच पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर टीका. सावरकरांचा वारंवार अपमान करणाऱ्यांनी कधी माफी मागितली नाही, पंतप्रधान मोदींचा हल्लाबोल. छत्रपती शिवराय आमचे आराध्य दैवत, शिवरायांच्या पायावर नतमस्तक होऊन माफी मागतो. शिवराय आणि शिवभक्तांची पंतप्रधानांनी मागितली माफी. शिवरायांच्या नावानं राजकारण करणाऱ्या पेशवाईनं पुन्हा शिवरायांचा अपमान केला. माफी मागितल्यानं प्रश्न सुटणार नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची पंतप्रधानांवर टीका. निर्भीडपणे माफी मागायला पंतप्रधानांनी कच खाल्ली, पृथ्वीराज चव्हाणांची मोदींवर टीका. पंतप्रधानांनी जबाबदारी निश्चित करून कारवाई करावी, पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींनी उशिरा माफी मागितली, माफीनं काहीही होणार नाही, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा पंतप्रधान मोदींना टोला. केवळ माफीवीर होऊन चालणार नाही, तर दोषींवर कारवाई करावी लागेल, मोदींच्या माफीवर रोहित पवारांची एक्स पोस्टद्वारे प्रतिक्रिया. शिवरायांच्या पुतळ्याच्या घटनेबाबत पंतप्रधान मोदींनी माफी मागणं हा त्यांचा मोठेपणा, मंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पालघरच्या वाढवण बंदराचं भूमिपूजन. यावेळेला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्यासह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचीही उपस्थिती. दोन हजार एकोणीस मध्ये आलेल्या सरकारनं वाढवण बंदराला विरोध केला. नाव न घेता पंतप्रधान मोदींची उद्धव ठाकरेंवर टीका. ज्यांचा विकासाला विरोध, जनता त्यांना माफ करणार नाही, मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. नोकऱ्या निर्माण करण्यासाठी बंदरांचा विकास गरजेचा, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. वाढवण बंदराकडे संपूर्ण जगाचं लक्ष, पंतप्रधानांचं वक्तव्य. महाराष्ट्र सर्वार्थानं पुढे आहे, मात्र विरोधकांकडनं सतत विकासाला ब्रेक लावण्याचा प्रयत्न, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. विरोधकांनी वाढवण प्रकल्प साठ वर्ष रखडवला, मोदींची टीका. वाढवण बंदराला रेल्वे आणि महामार्गानं जोडणार, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गापासून वाढवण जवळ असल्याचंही मोदींचं वक्तव्य.
जेएनपीटीच्या तिप्पट मोठं वाढवण बंदर होतंय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. वाढवणमुळे पुढची पन्नास वर्ष महाराष्ट्र अव्वल राहणार, फडणवीसांचं वक्तव्य. वाढवण बंदरामुळे पंतप्रधान मोदींचं नाव इतिहासात कोरलं जाईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. वाढवण बंदरात स्थानिक आदिवासींना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिलं जाईल, फडणवीसांची ग्वाही. मुंबईतलं तिसरं विमानतळ पालघरमध्ये उभारावं, देवेंद्र फडणवीसांची मोदींकडे मागणी. बंदराचं रेक्लेमेशन करणार आहोत, तसंच एअरपोर्टचंही रेक्लेमेशन करावं, मोदीं मोदींकडे फडणवीसांची मागणी. मोठी कामं करायची असतील तर थोडं पुढे मागे होतच, भूसंपादनावरनं उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. वाढवण बंदर प्रकरणी एकाही बांधवावर अन्याय होणार नाही, अजित पवारांचा दावा. पंचवीस वर्षांपासून वाढवण बंदरासाठी प्रयत्न सुरू असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. दहा ते बारा लाख लोकांना रोजगार मिळणार, अजित पवारांचा दावा. भाईंदरच्या उत्तन, पाली आणि चौक गावातल्या मच्छीमारांकडनं वाढवण बंदराचा निषेध. प्रकल्पामुळे मासेमारी क्षेत्र नष्ट होणार, मच्छीमारांचा आरोप.
करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
जितेश अंतापूरकर यांचा भाजपात प्रवेश. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि खासदार अशोक चव्हाणांसह इतर नेत्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. अशोक चव्हाण भाजपात गेल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये चांगलं काम होतंय, हा सगळा विचार करूनच मी वेगळी वाट निवडली. यापुढे अजून आमदार येऊ शकतात, भाजपात प्रवेश केलेल्या जितेश अंतापूरकरांची प्रतिक्रिया. आपण कुणालाही भाजपात प्रवेश करण्याचा आग्रह करणार नाही असं अशोक चव्हाण म्हणाले होते. मात्र चव्हाणांचे सगळे सहकारी हळूहळू भाजपात येत आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. जितेश अंतापूरकरांना गेल्या सहा महिन्यात काँग्रेसमध्ये चांगली वागणूक मिळाली नाही, भाजप खासदार अशोक चव्हाणांचा आरोप. सध्याच्या स्थितीमध्ये महायुतीतले अनेक जण संपर्कात, नावं सांगून त्यांना अडचणीत आणणं योग्य नाही, जयंत पाटलांचं धक्कादायक वक्तव्य. किल्ले राजकोटवरील शिवरायांचा पुतळा नव्यानं उभारण्यासाठी समिती गठीत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. मालवण पोलीस स्थानकात नौसेनेच्या अधिकाऱ्यांची पोलिसांसोबत चर्चा. चेतन पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर नौदलाचे अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये. इतक्या नीचबुद्धीचा माणूस या युगात जन्माला येतो हेच आश्चर्य, जितेंद्र आव्हाडांचा शिल्पकार जयदीप आपटेंवर हल्लाबोल.
पुतळा कितीही कमजोर असला तरी पडू शकत नाही. महाराजांचा पुतळा पडला की पाडला गेलाय, प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केला संशय. पुतळा प्रकरणामध्ये माझं नाव घेतलं जात आहे, मी इथला लोकप्रतिनिधी आहे, जिल्ह्यात राहतो म्हणून सर्वात आधी पोहोचलो, पण त्यातही लोक राजकारण करतायत, निलेश राणेंच्या टीकेला वैभव नाईकांचं प्रत्युत्तर. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तारांनी क्रांती चौकातल्या शिवरायांच्या पुतळ्याची केली पाहणी, जिल्ह्यातल्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना. राजकोट किल्ल्यावरील राडा प्रकरणी ठाकरे गटाच्या सतरा तर राणेंच्या तेवीस समर्थकांवर गुन्हे दाखल, या प्रकरणाचा अधिक तपास सुरू. आगामी विधानसभा संघटनात्मक पद्धतीनं महायुतीचा विजय कसा होईल यासाठी लढवणार, रावसाहेब दानवेंच्या खांद्यावर संयोजक म्हणून जबाबदारी, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. डोळ्यात तेल घालून आपण काम करायला हवं, ही निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घ्या, हलगर्जीपणा करू नका, लोकसभेचं नॅरेटिव्ह आपल्याला बदलायचंय, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. इंदापूरची जागा अजित पवारांनी परस्परच कशी घेतली, हर्षवर्धन पाटलांचा अजित पवारांना सवाल, भाजपनं अनुभवाचा उपयोग करून घेतला नसल्याचीही खतखत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंची तानाजी सावंतांवर टीका. कोण तानाजी सावंत? राज्यात असे अनेक तानाजी सावंत आहेत, आम्ही त्यांना विचारून महायुतीमध्ये आलेलो नाही, तटकरेंनी सावंतांना सुनावलं. महायुती म्हणून आम्ही तीनही पक्ष एकत्र आहोत, तानाजी सावंतांचं मत पक्षाचं मत म्हणून घेऊ नका, महायुतीत कुठेही अडचण नाही, शंभूराज देसाईंचं वक्तव्य. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाची कोणाला गरज ते लक्षात येईलच, तानाजी सावंतांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंची प्रतिक्रिया. तानाजी सावंतांची हकालपट्टी करा, महायुतीची जबाबदारी केवळ आमचीच नाही, सूरज चव्हाणांची प्रतिक्रिया. मंत्री तानाजी सावंतांच्या गाव संवाद दौऱ्यात सावंतांनी शेतकऱ्याची काढली अवकात, व्यथा मांडण्यासाठी आला होता शेतकरी, धाराशिवमधल्या वाशी तालुक्यातल्या कोठावळा गावातला प्रकार. बीडमध्ये तानाजी सावंतांच्या विरोधात अजित पवार गटाकडनं खेकडा आंदोलन, बिंदुसरा नदीच्या कडेला तानाजी सावंतांच्या बॅनरवर खेकडे सोडत जोरदार घोषणाबाजी. नाशिकच्या नांदगावात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शिवसृष्टीचं उद्घाटन, पालकमंत्री दादा भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, संजय निरुपम, सुहास कांदेंसह इतर नेत्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न.
झेड प्लस सुरक्षेसंदर्भात शरद पवारांच्या घरी बैठक. शरद पवारांनी अंशतः सुरक्षा नाकारल्याची माहिती. पवारांच्या अटी शर्थींबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाला अहवाल सादर करणार, अंतिम निर्णय अजूनही नाही. एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशावर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंचं मौन. एकनाथ खडसे ज्येष्ठ नेते, यावर तेच बोलू शकतात, रक्षा खडसेंची माहिती. डोक्यावरचे केस पांढरे झाले म्हणून प्रौढ किंवा प्रगल्भ होत नाही, मनसे आमदार राजू पाटलांचा रोहित पवारांना खोचक टोला. पुतळा कोसळल्यापासून माफी मागण्याची स्पर्धा, खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचा आरोप. एका कवितेचा दाखला देत सरकारवर डागली तोफ. जनसन्मान रॅली संदर्भात बारामतीमध्ये पार्थ पवारांच्या उपस्थितीत बैठक. दोन तारखेला पार पडणार जनसन्मान रॅली. जो माणूस आदल्या जन्मी पाप करतो तो पुढच्या जन्मी साखर कारखाना टाकतो किंवा वर्तमानपत्र काढतो, नितीन गडकरींच्या वक्तव्यानं सभेमध्ये पिकला हशा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी प्रवीण पोटे यांच्या घरी दिली सदिच्छा भेट. अमरावतीच्या जुन्या आठवणी गडकरींनी भाजप पदाधिकाऱ्यांसोबत केल्या ताज्या. ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या अध्यक्षतेखाली गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीची आढावा बैठक. बैठकीला जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस आयुक्तही उपस्थित. राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे यांची विधानसभा निवडणुकीतून माघार. मुलाला मैदानात उतरवणार, आजवर मला सहा वेळेला विजयी केला, आता रणजीतला संधी द्या, बबन शिंदेंचं आवाहन. उरण मतदारसंघात शेकाप ॲक्शन मोडवर, गावोगावी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांची आढावा बैठक. शेकाप नेते आणि इच्छुक प्रीतम म्हात्रे यांनी बैठकीत कार्यकर्त्यांना केलं मार्गदर्शन. राज्य निवडणूक आयोगाचा प्रमुख बनण्यासाठी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यावर दबाव, आदित्य ठाकरेंचा राज्य सरकारवर आरोप. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताफ्यातल्या गाडीला अपघात, पोलीस वाहनातील दोन पोलीस कर्मचारी जखमी, जखमींना रुग्णालयात केलं दाखल. घाटकोपर होर्डिंग प्रकरणात लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय दबावामुळे आपल्याला बळी बनवल्याचा भावेश भिंडेचा आरोप. आपण निर्दोष, खोट्या आरोपात आपल्याला गोवण्यात आल्याचा भिंडेचा दावा. डोंगरीच्या राजाचं जल्लोषात आगमन. चिंचबंदर डोंगरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदा शहाऐंशीवं वर्ष. युवा मूर्तिकार सिद्धेश दिघोळेंनी साकारली पंचवीस फुटी मूर्ती, बाप्पांसाठी साकारणार आकर्षक राजमहाल. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आज आगमन सोहळा पार पडणार. दुपारी दोन वाजता आगमन सोहळ्याला गणेश टॉकीज पासून सुरुवात होणार.
ठाण्यामध्ये यावर्षी गणेश मूर्ती विसर्जनासाठी फिरती व्यवस्थाही सज्ज. चार प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये सहा फिरत्या व्यवस्था सज्ज राहणार. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संकल्पनेतून नागरिकांच्या सोयीसाठी केली जाणार व्यवस्था. बदलापूर प्रकरणात शाळेतील महिला प्रसाधनगृहात दरवाजेच नसल्याचं शिक्षण अहवालातून बाब समोर. एसआयटीला सादर केलेल्या अहवालात दोषी शिक्षकांवरही गुन्हा दाखल होण्याची शक्यता. मुंबईच्या भांडूपमध्ये जिम ट्रेनरकडनं सुरक्षा रक्षकाची भिंतीवर आपटून हत्या. दारूच्या नशेत जिम ट्रेनरनं सुरक्षा रक्षकाला मारल्याची घटना. सोसायटीत जाण्यास अडवल्याच्या रागातून सुरक्षा रक्षकावर केला हल्ला. पालघरच्या नेहरोलीमध्ये एकाच घरामध्ये तिघांचे कुजलेल्या अवस्थेतले मृतदेह आढळले. आई आणि मुलीचा बंद पेटीत तर वडिलांचा बाथरूममध्ये मृतदेह आढळला. वाडा पोलिसांकडून तपास सुरू. चंद्रपुरात सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा दोन शिक्षकांकडून विनयभंग. स्थानिक गुन्हे शाखेनं दोन्ही आरोपी शिक्षकांना केली अटक. आसाममधल्या मुस्लिम आमदारांना दर शुक्रवारी मिळणार दोन तासांची सुट्टी मिळणारी दोन तासांची सुट्टी रद्द. आसाम सरकारचा मोठा निर्णय. एकोणीसशे सदतीस पासून सुरू होती प्रथा. दोनशे कोटींच्या घोटाळ्या प्रकरणी अटकेत असलेल्या सुकेश चंद्रशेखरला जामीन मंजूर. मात्र ईडी, पीएमएलए आणि दिल्ली पोलिसांकडून दाखल मोक्का प्रकरणामुळे सुकेश तुरुंगातच राहणार. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारतानं सुवर्ण आणि कांस्य पदकासह उघडलं पदकांचं खातं. एकाच स्पर्धेत मिळवली दोन पदकं. स्टार पॅरा नेमबाज अवनी लेखरानं पटकावलं सुवर्ण पदक तर मोना अगरवालला मिळालं कांस्य पदक. भारतानं पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये दुसऱ्या दिवशी सलग चौथं पदक जिंकलं. भारताचा नेमबाज मनीष नरवालनं पुरुषांच्या P one ten metre air pistol S H one प्रकारात जिंकलं रौप्य पदक. बांगलादेशमधल्या विरोधी पक्षांकडून शेख हसीनांच्या प्रत्यार्पणाची मागणी. भारत शेख हसीना यांना बांगलादेशला परत पाठवणार का, सवाल उपस्थित. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रीती पालनं महिलांच्या शंभर मीटर टी थर्टी फाईव्ह स्पर्धेत जिंकलं कांस्य पदक. पॅराऑलिम्पिकमधील ट्रॅक इव्हेंटमध्ये भारताचं पहिलं पदक. पंतप्रधान मोदींनी केलं प्रीतीचं अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन आणि चार सप्टेंबरला ब्रुनेईच्या दौऱ्यावर विविध करार करणार. ब्रुनेईचे सुलतान यांच्याशी करणार चर्चा. ब्रुनेईला भेट देणारे मोदी भारताचे पहिले पंतप्रधान.
झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांनी भाजपात केला प्रवेश. हिमंता बिस्वा शर्मा आणि शिवराज सिंग चौहान यांनी सोरेन यांना दिलं पक्षाचं सदस्यत्व. रांचीच्या धुर्वा इथल्या शहीद मैदानावर झाला कार्यक्रम. मकरंद अनासपुरे आणि सिद्धार्थ जाधव एक डाव भूताचा मधून पुन्हा एकदा येणार समोर. चार ऑक्टोबरला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात होणार प्रदर्शित. नमस्कार महाराष्ट्रमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची. पाहत रहा ABP Majha.
माझे.